नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील, शिवसेना युवती जिल्हा अध्यक्ष, परभणी. आपण बघितलं आहे, हे जे वैष्णवी हगवणेचं प्रकरण झालेलं आहे, ती आत्महत्या नसून आम्ही तर तिला हत्याच म्हणू, कारण की हे जे एवढं प्रकरण गंभीर झालेलं आहे, तिच्या अंगावरती जे माराचे वळ आहे त्याच्यावरून आपल्याला दिसून येत आहे की हे सरळ सरळ हत्याचं प्रकरण आहे. ह्याच्यामध्ये काल मराठा समाजाची एक बैठक झाली, त्याच्यामध्ये आचारसंहिता ठरल्या गेलेली आहे. त्याच्यामध्ये काही त्यांनी ठरवून दिलं की मोजके पॉईंट्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये 200 लोकच लग्नाला जमवावे किंवा डीजे नाही असला पाहिजे, हुंडा देणं घेणं नाही त्याच्यामध्ये बंद करायचं आहे. तर आम्ही ही जी आचारसंहिता आहे त्याला आम्ही समर्थन करतो आणि त्याच्यामध्ये जे काही पॉईंट्स आहेत, आमची सरकारकडे ही मागणी आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी तुम्ही ग्राह्य ग्राह्य धरा आणि त्याच्यामध्ये अजून चांगले जे इम्प्रूव्हमेंट्स करा. जे खराब पॉईंट्स आहेत त्याच्यामध्ये आम्हाला एखादा पॉईंट वाटला की त्याच्यामध्ये एक दिला एफडीचा पॉईंट आहे की जर कोणाची इच्छा असेल तर आपापल्या मुलीच्या नावावरती एफडी करून द्या, तर त्या पण त्या काढून टाकल्या तरी त्याच्यामध्ये चांगली गोष्ट होईल असं आम्हाला वाटतं. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हुंडाबळीसाठी जे अनेक प्रकरणं झाले, ती हुंडाबळी थांबवण्यासाठी सरकारने कायदे काढले, पण त्या कायद्यांची अंमलबजावणी झाली नाहीये. का तर हुंडा देणं आणि हुंडा घेणं ह्या दोन्ही पण चुकीच्या गोष्टी आहेत. पण हुंडा ज्यांनी घेतला त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, पण हुंडा ज्यांनी दिला त्याच्यावर गुन्हा मात्र दाखल होत नाही. ज्यांच्या घरची मुलगी वारली किंवा ज्या मुलीसोबत अत्याचार झाला त्याच्या घरचे नंतर रडत बसतात की आमच्याकडून एवढा हुंडा घेतला, असं झालं तसं झालं. अहो, जेव्हा तुम्हाला लग्नाच्या वेळेसच हुंड्याची मागणी केली जाते किंवा लग्नाच्या मंडपात जायच्या आधी नवरदेवाचे किंवा नवरदेवाच्या घरच्यांचे नाटकं सुरू होतात की नाही वा आम्हाला आता अंगठी पाहिजे, त्याच्याशिवाय मी काय लग्न मंडपात जाणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही. जेव्हा तुम्हाला समोरच्या लोकांची लायकी दिसून येते त्याच टायमाला तुम्ही आपल्या मुलीला कुठेतरी बाजूला काढून घ्या, तुमचं काही बिघडणार नाही. जर त्या दिवशी लग्नाच्या दिवशी सुद्धा ते लग्न कॅन्सल झालं तर तुमचा थोडाफार खर्च वाया जाईल, पण तुमची मुलगी वाचल आणि हा जो काही नंतरचा तमाशा आहे या भिकारी लोकांचा हा बंद होईल. कारण की एकदा तुम्ही जर त्या भिकाऱ्याला भीक दिली तर त्याचं आयुष्यभर ते गाराणं तुमच्या मुलीच्या डोक्यावरती खापरं फोडत राहतील की नाही आता आम्हाला हे पाहिजे, त्या मुलीला टॉर्चर करणार घरी पाठवणार, टॉर्चर करणार घरी पाठवणार, तुम्ही एक एक गोष्ट देणार ह्या गोष्टी सगळ्या मिटवण्यासाठी. तर ह्या गोष्टी जेव्हा तुम्हाला समजतात लग्नाच्या वेळेलाच की बा आपल्याला हुंडा मागतायत, गिफ्ट मागतायत, ह्या कुठेतरी तुम्ही बंद करा. लग्नाच्या वेळेस लग्नाच्या वेळेस जी रुखवत द्यायची जी सिस्टीम आहे, आज ती आपल्याला बंद करायची गरज आहे. कारण की हा जो नवरदेव आहे तो काय जंगला बिंगलामध्ये राहणारा किंवा काही नाही असं, तो आज जर तेव्हा चांगल्या घरचा आहे, तुम्ही चांगलं घरच बघून तुमच्या मुलीला तिथे देत आहात, तर तुम्हाला त्याला ताटं, वाट्या, पलंग ह्या गोष्टी तिथं द्यायच्या गरज नाहीये. ह्या बेसिक गोष्टी आहेत. जर हा मुलगा किंवा त्याच्या घरचे या साधारण गोष्टी, TV, AC, fridge या सगळ्या गोष्टी जर घेऊ शकत नाही तर त्याची ऐपत नाही की तो तुमच्या मुलीला पुढं तिच्यासोबत संसार पुढे नेऊ शकतो किंवा तिला चांगलं एक लाईफ देऊ शकतो. त्याच्यामुळे ह्या जो रुखवताची सिस्टीम आहे ही कुठेतरी बंद करा. आणि जसे आपण बघतो की खूप नेते अनेक लग्नाला जातात, तर आमची या व्हिडिओच्या माध्यमातून नेत्यांना विनंती आणि सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही ज्या ज्या लग्नाला जाता त्या त्या लग्नामध्ये जर अशी काही सिस्टीम तुम्हाला रुखवत दिसून आली, तुम्ही व्हिडिओ काढा ना त्याचा, की बा या नवरदेवाची लायकी नव्हती, या नवरदेवाच्या घरी ताटं नाहीत, वाट्या नाहीत, म्हणून या मुलीच्या आई वडिलांनी त्या नवरदेवाला आज या लग्नाच्या सोहळ्यामध्ये ताटं, वाट्या, फ्रीज या सगळ्या गोष्टी त्याला हुंड्याच्या स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. हे रुखवत किंवा पाच भांडी हे तुम्ही त्याला परंपरा बनवू नका. आज या रूढी परंपरा तोडायची वेळ आलेली आहे, कारण की या मुलींचा जीव जातोय, त्यांचा बळी जातोय आणि या जीवाची किंमत छोटी नाही. आज वैष्णवी हगवणेचं प्रकरण हे खूप मोठं कन्सिडर केलं जातं, कारण की 1.5 कोटीचा हुंडा दिला, एक फॉर्च्युनर गाडी दिली, त्याच्यामध्ये अजितदादांचं नाव आलं. अहो, ह्या सर्वसामान्यांच्या पण मुली मरतात. आज पेपरला बातमी आली की 2 दिवसात लोक विसरून जातात, काय झालं, अरे हुंड्यामुळे एक जीव गेला मुलीचा. त्याच्यापेक्षा जास्त लोक त्याला हायलाइट सुद्धा करत नाहीत की बा नाही हुंडा दिला, त्या घरी एका मुलीची हत्या झाली. आपल्या पुढे समाजामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये ह्या गोष्टी होऊ नयेत, या गोष्टी बंद झाल्या पाहिजे. ह्याच्यासाठी कुणी पुढचं पाऊल उचलत नाही. वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये अजितदादांच्याच हाताने फॉर्च्युनरची चाबी दिल्या गेली होती आणि फॉर्च्युनर ही गिफ्ट म्हणून किंवा हुंडा म्हणूनच चालली आहे ना त्यांच्या घरी. त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं गेलं त्यांनी की मी तर फक्त लग्न अटेंड करायला गेलो होतो आणि त्याच्यामध्ये फक्त मला सांगितलं की फॉर्च्युनरची चाबी द्या. मी त्यांना विचारलं की ही काय तुम्ही मनाने देताय, स्वखुशीने देताय की यांनी मागितली? तुमचा कार्यकर्ता आहे, तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक नेत्याला माहिती असतं आपला कार्यकर्ता काय आहे काय नाही, किंवा तुम्ही तुमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला विचारून त्याची माहिती काढू शकता की कसा आहे हा माणूस. तुम्हाला सगळं बॅकग्राऊंड माहिती असावं. जर तुम्ही त्या माणसाच्या लग्नामध्ये जाताय, त्याच्या मुलाच्या, तुम्ही तुमच्या हाताने त्या फॉर्च्युनरची चाबी देताय, तर तुम्हाला काहीतरी लाज वाटली पाहिजे होती ना की हुंडा हा तुमच्या हाताने दिला जातोय.
आज तुम्ही इथं कुठेतरी म्हणलं पाहिजे होतं की नाही बा, मी ह्या गोष्टी देणार नाही, तुम्ही तुमचं ते बघा काय ते. पहिलं तर ह्या गोष्टी देऊच नका. आणि जर तुम्हाला कोणी म्हणलं की तुमच्या हाताने चाबी द्या, कशाला? त्या मुलाची गाडी, त्याच्याकडे जर पैसे असतील तो स्वतःच जाऊन घेईल. लग्नामध्ये तुम्हाला गिफ्ट द्यायची काय गरज होती? आज तुमच्या हाताने तुमचं जेव्हा या प्रकरणामध्ये नाव आलं त्या टायमाला तुम्ही अंग झटकून जमणार नाही. आता पावसाळी अधिवेशन आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कायदे बनवा. नुसत्या लाडक्या बहिणीला पैसे देऊन जमत नाही. लाडक्या बहिणीला, तिच्या मुलींना सुरक्षेची गरज आहे आज. आणि ही जी हुंडाबळीची प्रथा आहे ही कितीतरी वर्षांपासून आहे. जशी तुम्ही लाडक्या बहिणीचा तिच्या प्रगतीसाठी विचार केला, तसा त्या लाडक्या बहिणीचा लग्नाचा जो हा पूर्ण खेळखंडोबा समाजाने मांडला आहे हुंड्याबळीचा, त्या हुंड्याला कुठेतरी थांबवण्यासाठी कडक कायदे करा. सगळ्या पोलीस स्टेशन आणि SP ऑफिसला सगळ्यांना तुम्ही आदेश द्या की जर अशा कुठं घटना होत असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही ठाम भूमिका मांडा. पोलीसवाले पण ह्या अशा प्रकरणामध्ये जास्त इंटरेस्ट घेत.